नमस्कार, मी आशा वानखडे. आशा कुकिंगमध्ये तुमचं स्वागत आहे. आज बनवणार आहोत आपण पालकची पुरी. पालकच्या पुरीसाठी लागणारं साहित्य: दोन वाटी गव्हाचं पीठ, एक वाटी बेसन, एक वाटी पालक बारीक चिरून घेतलेला आहे मी, तो एक जुडी आहे, अर्धा चम्मच ओवा, अर्धा चम्मच जिरं, अर्धा चम्मच हळद आणि अर्धा चम्मच ठेचा. जर तुमच्याकडे ठेचा नसेल तर तुम्ही अर्धा चम्मच लाल मिरची पावडर पण वापरू शकता आणि दोन चम्मच तेल, थोडासा कोथिंबीर. आता हे आपण पीठ मळून घेऊया. तर हे दोन दोन वाट्या गव्हाचं पीठ, एक वाटी बेसन, त्यामध्ये अर्धा चमचा जिरं, अर्धा चमचा ओवा, अर्धे चमचा हळद आणि अर्धा चमचा ठेचा टाकलेला आहे. हा थोडासा कोथिंबीर आणि ही पालक. पालक मी आधी स्वच्छ धुवून चिरून ठेवलेली होती. चवीनुसार थोडंसं मीठ अर्धा चम्मच घातलेला आहे मी आणि दोन चम्मच तेल. तर आता हे पीठ आपण पूर्ण मळून घेऊया. याला जास्त पाणी घालायचं नाही, थोडं थोडं पाणी घालून घट्ट पीठ असं मळून घ्यायचं आहे. असा घट्ट पिठाचा गोळा मळून घ्यायचा आहे. आता हा गोळा आपण दहा ते पंधरा मिनटं असाच मुरू देऊया. याला आपण थोडंसं तेल घालून मळूया. आणि याला झाकून दहा मिनटं असंच ठेवूया. पीठ मुरेपर्यंत आपण ही टमाट्याची आंबट गोड चटणी लहान मुलां मुलांना आवडणारी बनवूया. त्याच्यासाठी लागणारं साहित्य: दोन मीडियम साईजचे टमाटर, एक लहान कांदा, जिरं मोहरी हे थोडी थोडी घेतलेली आहे मी, एक चम्मच साखर, अर्ध्यापेक्षाही कमी एकदम दोन चुटकी लाल मिरची पावडर, हळद, थोडंसं मीठ, कढीपत्ता आणि कोथिंबीर. कोथिंबीर कमी होता म्हणून थोडासा घेतला आहे. यामध्ये आपण एक उबळी तेल घालूया. जिरं मोहरी, कांदा थोडा छान गुलाबी होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. छान कांदा गुलाबी रंगाचा झालेला आहे. आता यामध्ये आपण कढीपत्ता आणि हे मिरची, हळद, कोथिंबीर आणि मीठ हे घालूया. हे सगळं परतून झालेलं आहे. आता यामध्ये आपण टमाटर घालूया.
आपण थोडीशी वाफत होऊ देऊया एक पाच मिनटं. दोन ते तीन मिनटं झालेले आहे याला. आता यामध्ये आपण एक चम्मच साखर घालूया. आणि थोडंसं पाणी घालून वाफेवरती होऊ देऊ एक ते दोन मिनिट. तर आपली ही आता टमाट्याची चटणी झालेली आहे. आपण गॅस बंद करूया आणि आता आपण पुरीची तयारी करू. तर दहा मिनटं झाले आहे. दहा मिनटामध्ये आपलं पीठ छान मुरलेलं आहे. चला तर आपण आता याच्या पुऱ्या करून घेऊया. चला तर आता आपण पुरी तयार करूया. तर अशा प्रकारे आता मी ह्या पुऱ्या करून घेते. प्रकारे मी चार पाच पुऱ्या करून घेतलेल्या आहेत. तर आता आपण याला तळून घेऊया. तेल खूप छान तपलेलं आहे. तर अशा प्रकारे मी पूर्ण पुऱ्या तळून घेतलेल्या आहेत. चला तर आता आपण सर्व करूया. तर अशा प्रकारे आपली पालकची पुरी आणि टमाट्याची खट्टी मिठी छान चटणी तयार झालेली आहे. मुलांना टोमॅटो केचप दिल्यापेक्षा ही टमाट्याची चटणी खट्टी मिठी करून बघा, खूप तिखट होत नाही पण पुरीसोबत खूप छान लागते. पुरीसोबतच नाही, तुम्ही दुसऱ्या कोणत्याही पराठ्यासोबत देऊ शकता. रेसिपी आवडली असेल तर प्लीज मला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.